मित्रांनो नमस्कार. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपल्यासमोर मी या ठिकाणी सामोरं जात आहे. पाठीमागच्या वेळी आपण एक पत्रकार परिषद घेतली होती. उपजिल्हा रुग्णालय मंचर येथील समस्येबाबत आपण सर्व समस्या मांडल्या होत्या. त्यानंतर आपल्या तालुक्याचे नामदार वळसे पाटील साहेब यांना लगेच त्या समस्यांबद्दल विचार करावा लागला आणि त्यांना माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मिटिंग घ्यावी लागली आणि मिटिंग घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या समस्या कशा सोडवण्यात येतील याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आपण बघूया, एक महिना आपण अजून त्यांना वेळ दिलेली आहे. या पुढील एक महिन्याच्या काळामध्ये कोणते कोणते डॉक्टर्स त्या ठिकाणी येतात आणि कशा पद्धतीने आपल्या समस्या सोडवल्या जातात हे आपण पुढच्या काळात बघणारच आहोत. आज मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा सामोरं जातोय नगरपंचायत मंचरचे विषय. नगरपंचायत लोकांना, आम्हाला स्वतःला पण असं वाटलं नगरपंचायत नगरपंचायत नगरपंचायत, चला नगरपंचायत करूया. सगळ्यांनी मिळून नगरपंचायतसाठी प्रयत्न केले आणि शेवटी नगरपंचायत झाली. नगरपंचायत झाली जून 2022मध्ये. जून 2022मध्ये नगरपंचायत झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲडिशनल चार्ज जुन्नरच्या CEOकडे देण्यात आला आणि त्यानंतर आपल्या नगरपंचायतीचा कारभार या ठिकाणी सुरू झाला. आणि जून 2022 नंतर जेव्हा नगरपंचायत स्थापन झाली त्याच्यानंतर आकृतीबंध आदेश म्हणजे जो अधिकारी नियुक्त करतात त्या नियुक्ती करण्याचा आदेश जो आहे तो आदेश 14 नोव्हेंबर 2022ला झाला. हा GR आला. GR आल्यानंतर लगेच त्या ठिकाणी अधिकारी हे नियुक्त व्हायला पाहिजे होते, परंतु आजपर्यंत सप्टेंबर 2023पर्यंत त्या ठिकाणी अधिकारी नियुक्त झालेला नाही. हे म्हणतात आमचं सरकार, ते म्हणतात आमचं सरकार. आता तर दोन्ही एकत्र आहेत, दोघांचं सरकार आणि दोघांच्या सरकारमध्ये अशी अवस्था कधी मंचर नगरपंचायतीची कधी असेल तर मंचरच्या नागरिकांनी याचा विचार करायला 100% आवश्यक आहे, याचा विचार करायला पाहिजे. आकृती बंद मंजूर झाला, बंद होऊन त्याच्यामध्ये 9 अधिकारी त्या ठिकाणी मंजूर झाले. 9 अधिकारीमधून आज रोजी एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. मग आपल्या नगरपंचायतचा कारभार कसा चालला आहे? नगरपंचायतचा कारभार झाला आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आकृतीबंधातील अधिकारी यांनी नियुक्त केले नाही, परंतु स्वतःच्या सोयीनुसार जसा अधिकारी स्वतःला पाहिजे तसा CEO यांनी 3 CEO आतापर्यंत बदली केले. म्हणजे 3 मुख्य कार्य अधिकारी बदली होऊ शकतात, परंतु एक आकृतीबंधातला एक अधिकारी पण नियुक्ती होऊ शकत नाही. ही बाब एकदम खेदजनक बाब आहे आणि याचा मी निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का आता त्या अधिकाऱ्यामध्ये 9 अधिकारी या ठिकाणी नियुक्त झाले, आजपर्यंत एकही अधिकारी आलेला नाही. आता मग आपला कारभार कसा चालतो? आपला कारभार हा दुसऱ्यांच्यावरती डिपेंड आहे. म्हणजे इंजिनियर जो आहे आठवड्यातून एकदा या ठिकाणी येतो, तो येतो खेडचा इंजिनियर ज्याच्याकडे ॲडिशनल चार्ज दिलेला आहे, तो एक दिवस येऊन या ठिकाणी बसतो आणि एक दिवसामध्ये किती काम होतं याचा अंदाजा तुम्हाला आहे आणि तो परत जातो. 7 दिवस काय तो इथे येत नाही. याच्यामध्ये कामं होत असताना मोठ्या मोठ्या लोकांची कामं होतात, सामान्य माणसाची कामं कुठल्याही पद्धतीची होत नाही. तसंच पाणी पुरवठ्याचा अधिकारी पण एकच दिवस जुन्नरमधून या ठिकाणी येतो आणि तो काम करून निघून जातो. आरोग्य अधिकारी शिरूरमधून एकच दिवस या ठिकाणी येतो आणि तो पण येऊन तो या ठिकाणी निघून जातो. अशा पद्धतीने आपल्या नगरपंचायतचं काम चाललं आहे. दोन दोन नेते सत्तेमध्ये सामील असताना मंचर नगरपंचायतची ही परिस्थिती आहे. सामान्य जनतेने हे लक्षात घ्यावं, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता हे दोन नेते बाकीचे अधिकृत बंदावर मंजूर झालेले अधिकारी कधी आणणार? यांनी याचं जनतेला उत्तर द्यायला पाहिजे. कारण नोव्हेंबर 2022पासून आता सप्टेंबर आला आहे 2023, म्हणजे जवळपास एक वर्षाच्या पाऊण वर्षाच्या जवळपास वर्ष कालावधी या ठिकाणी गेलेला आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, 3 अधिकारी मुख्य अधिकारी बदली होऊ शकतात, परंतु एक आकृती बंधामधला एकही अधिकारी येऊ शकत नाही. ही बडी खेदजनक बाब आहे. आता त्यानंतर नगरपंचायत सुरू झाली. आता नगरपंचायतीची कार्यपद्धती, नगरपंचायतच्या कार्यपद्धतीमध्ये पाठीमागच्या वेळी पण मी एक मुद्दा उपस्थित केला होता का तुम्ही जो उतारा देता घराचा उतारा, ह्या घराच्या उताराचे 50 रुपये का, सामान्य माणसाची लूट का, ही पठाणी वसुली का? याचं कारण शासकीय कार्यालयामध्ये आपण कधी जातो आणि कधी कधी आपण नक्कल कधी कधी त्यांच्याकडून मागितली तर त्या नकलेचे 20 रुपयापेक्षा जास्त पैसे कोणी घेत नाही. तर मग नगरपंचायतमध्ये 50 रुपये का? ठीक आहे, मला माहिती आहे नगरपंचायतच्या अधिनियमामध्ये तरतूद आहे फी घेण्याची, परंतु किती फी घेण्याची ही अधिक काही तरतूद काय त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेली नाही. याचा अर्थ तुम्ही तुमच्या मनाला वाटेल तसा सीओनी कायदा करावा का? सीओनी लोकांवरती पैसे लादावे का? नाही. आमचं म्हणणं असं आहे का ती जी फी आहे बाकीच्या नगर परिषदांसारखी ही 20 रुपये फी तुम्ही घ्यावी आणि ही 30 रुपयाची वर्षी तुम्ही जी लूट लावलेली आहे सामान्य जनतेची, सामान्य माणसाची, ही लूट तुम्ही थांबवावी. आणि दुसरी गोष्ट अशी, याच्यामध्ये दुसरा आता काय भाग राहिला तर भले घरपट्टीचा. आता पाठीमागच्या 1 एप्रिलपर्यंत घरपट्टीचं कामकाज सुरळीत चाललं होतं, कोणत्याही प्रकारचा दंड नव्हता, कोणत्याही प्रकारचं काय नव्हतं, काही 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 नाही. आता 1 एप्रिलनंतर या नगरपंचायतमधील अधिकाऱ्यांनी परत पठाणी वसूल सुरू केली आहे. जनतेला, माझ्या मंचरच्या जनतेला माझं आव्हान आहे का तुम्ही 1 रुपया पण दंड भरू नका. हे पैसे आपले आहेत, यांचे पैसे नाहीत. कायद्यात तशी तरतूद नाही, जसं हे म्हणतात तशी तरतूद कायद्यामध्ये नाही. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे का 6 महिने म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची कर आकारणी भरता तर ती तुम्ही हाफ इयरली म्हणजे 6 महिन्याला आणि 12 महिन्याला अशी तुम्हाला भरावी लागते. पण 6 महिन्याची तुमची थकबाकी कशी थकबाकी होणार ती? त्या थकबाकी झाल्यानंतर त्यांनी तुम्हाला ते बिल काढायला पाहिजे. ते बिल तुमच्यापर्यंत कधी पोहोचलं तर तुम्ही ते थकबाकीदार झाले आणि तुम्ही त्या बिल भेटल्यानंतर 15 दिवसाच्या आत कधी तुम्ही पैसे तिथं भरायला कधी आले तर तुम्हाला त्यांनी 1% परतावा द्यायला पाहिजे. परंतु हे काय असं करत नाही, यांनी कोणते बिल काढले नाही, कोणताही काय करत नाही, रूट सूट सलग 2% यांनी वसुली या ठिकाणी, पठाणी वसुली या ठिकाणी सुरू केलेली आहे. ते कायदा सोडून हे काम का चाललंय? माझं मंचरच्या वासियांना एकदम खुलं आव्हान आहे का तुम्ही जागे व्हा, आपले स्वतःचे प्रश्न आपल्या स्वतःला सोडवावे लागतील. कोणताही मोठा नेता येऊन तुमच्या नगरपंचायतचे प्रश्न सोडवणार नाही.
तुमची दिशाभूल करणार फक्त पैसे देऊन इकडं फंड दिला तिकडं फंड दिला अशी दिशाभूल करतील, पण तुमचे प्रश्न सोडवणार नाहीत. यासाठी आपल्या स्वतःला लढावं लागेल आणि तुम्ही जाऊन तिथं ठोसपणे विचारा त्या नगर पंचायतच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना का तुम्ही हे दंड आकारणी कशी काय करता आम्हाला. मी मंचरकरचा एक नागरिक म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. परंतु तुम्ही फंड आणल्यानंतर अशा पद्धतीने काम करणार आहे का? का सामान्य माणसाचे जे घर तुम्ही या ठिकाणी केलेले आहेत, सामान्य माणसाचे घर तुम्ही उद्ध्वस्त करणार आहात का? त्यांचे परिवार तुम्ही उजळवणार आहात का? अशा पद्धतीने तुम्ही कामं करणार आहात का? मग तुम्ही ज्या लोकांची तुम्ही खोटं भरून त्या ठिकाणी ते गाळे खाली करून घेतले, मग त्यांना तुम्ही कोणत्या पद्धतीने गाळे देणार? तिथं असलेला सर्व माणूस हा सामान्य माणूस आहे, सामान्य नागरिक आहे. तो कसं तरी तिथं बसून 2, 5, 10 रुपये 100 रुपये कमवून आपला पोट भरतो. मग त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडून देणार का? अशा पद्धतीने हे काम चालणार का? अशा पद्धतीने काम करू नका आणि जनतेची फसवणूक करू नका आणि जनतेची हाय घेऊ नका आणि त्यांची कुठंतरी म्हणजे तळतळाट घेऊ नका, अशी तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, त्यांनी आता अजून एक काम या ठिकाणी अजून 2 कामं सुरू केलेली आहेत. एक ग्रामपंचायतच्या शेजारी, नगरपंचायत कार्यालयाच्या शेजारी, जिथं ह्या तालुक्याचे लोकनेते, आमच्या मंचरची शान लोकनेते माजी खासदार किसनरावजी बाणखेले यांचा त्या ठिकाणी स्मारक आहे. त्याच्या शेजारी त्यांनी काही फुलंवाले ज्या पाठीमागच्या काळात जे शेड तोडले होते त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी छोटे छोटे तंबू लावून त्या ठिकाणी ते छोटे छोटे व्यापारी आहेत, व्यापारी आहेत, त्यांचा हातावर पोट आहे, असे लोक त्या ठिकाणी बिझनेस करतात. त्याच्यामधले काही लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत, हायकोर्टामध्ये केस चालू आहे. त्यांनाही सांगतात का तुम्ही ती केस पाठीमागं घ्या, आपण या ठिकाणी इमारत बांधू आणि या ठिकाणी आपण इमारत बांधून नवा या ठिकाणी सरकार म्हणजे नवीन इमारत स्थापन करू. नवीन इमारत बांधायला आमचा हरकत नाही, आमचा त्याला काही विरोध नाही. परंतु जे लोक परत तोच मुद्दा तिथं आला का जे लोकांनी 40-40 50-50 वर्ष ग्रामपंचायतला या ठिकाणी कर भरले, ग्रामपंचायतची जमीन टाकेटी या ठिकाणी त्यांनी वापरली, मग आता त्यांना तुम्ही 2 मिनिटात तिथं काढून फेकून देणार? अहो, नगरपंचायत 1.5 वर्षाची आहे, ते भाडे करून 40 वर्षाचे आहेत, त्यांच्या 2-2 3-3 पिढ्या तिथं गेल्या, त्यांनी त्यांचं पोट पाणी त्यावरती आहेत. तुम्ही अशा पद्धतीने विकास कामं करणार आहे का? विकास कामं म्हणजे नक्की काय? विकास करणे म्हणजे नक्की काय? विकासाचं दुसरं नाव लोकांचे घरप्रपंच उद्ध्वस्त करणे असं होतो का? हा पण कधी कधी प्रश्न पडतो. तर माझी दोन्ही आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना विनंती आहे का कोणत्याही गरिबाच्या पोटावर लात मारू नका. तुम्ही एकदा त्याच्या थोबाडीत मारली तरी चालेल, त्याच्यावर अन्याय केला तरी चालेल, पण त्याच्या पोटावर लात मारू नका. आणि जे भाडेकरू, जे गाडेधारक आहेत ते जागृत व्हा. कधीपर्यंत तुम्ही असं मेलेल्यासारखं करणार? आपण जेव्हापर्यंत आपण जिवंत होणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला कोणी न्याय देणार नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि तुम्हाला जागृत व्हावं लागेल. जागृत झाल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. तुम्ही त्यांना सांगा सीओला जाऊन का पहिले आम्हाला लेखी द्या, आमच्याबरोबर करारनामे करा का उद्या इमारत झाल्यानंतर एक सामान्य एक पैसे आकारणी करून तुम्हाला त्या ठिकाणी गाड्या दिले जातील. हे थांबवा कुठंतरी. आता ह्याच्यामध्ये परत तिसरा पार्ट येतो, तिसरा विभाग होतो महत्त्वाचा रस्त्यांच्या कामाचा.
दोन्ही नेत्यांमध्ये चढाओढ लागलेली आहे पहिल्यापासून. उलट ही चढाओढ पाहिजे, आपल्या मंचर गावाचा फायदा आहे. दोन्ही नेते या ठिकाणी जास्त प्रमाणात फंड आणतात. मी दोघांचे पुन्हा एकदा हात जोडून त्या दोघांचे पण अभिनंदन करतो. परंतु साहेब, तुम्ही रस्ते करणार आहात गावातले. नामदार साहेबांनी या ठिकाणी काही फंड टाकले, त्यानंतर आदरणीय माजी खासदार दादांनी या ठिकाणी काही फंड टाकलेत. काही फंड टाकल्यानंतर फंड टाकत असताना, काम करत असताना त्या ठिकाणी ही कशी कामं करणार आहेत? आता यांनी फंड टाकत असताना यांनी एक असा केलेला आहे काम का काही कामं नामदार साहेबांच्या माध्यमातून, काय कामं दादांच्या माध्यमातून. त्यांचं म्हणणं असं आहे का शिवाजी चौकापासून तर कैंचीपर्यंत रस्त्याच्या दोन्ही साईडला ब्लॉक बसवणार आहेत. त्यांचं स्वागत करायलाच पाहिजे, गाव चांगलं दिसायलाच पाहिजे. परंतु ते करत असताना जो जो प्रकार पाठीमागच्या वेळी चुकला, जो प्रकार पाठीमागच्या वेळी चुकला म्हणजे जो चुकीच्या पद्धतीने कामकाज झालं, परंतु तुम्ही ते रिपीट करणार आहात का? ते काम कोणतं? पाठीमागच्या वेळी मंचर ग्रामपंचायतला नवीन पाणी पुरवठा स्कीम मंजूर झाली आणि त्या पिरियडला नामदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून काही फंड्स रस्त्यासाठी या ठिकाणी आले. आम्ही त्यांना हात जोडून विनंती केली का तुम्ही ही पाईपलाईन पहिली टाकून होऊ द्या. पाईपलाईन नगर नगर ग्रामपंचायतसाठी नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. आपण पहिलं त्या पाणी पुरवठ्याच्या स्कीमचं काम करून घेऊ, नंतर आपण गटरची व्यवस्था करून घेऊ आणि नंतर रस्ते करू, म्हणजे गाव दिसत असताना एकदम सुटसुटीत आणि चांगलं दिसेल, अशी आम्ही त्यांना सूचना केली. परंतु ठेकेदार कोण? त्यांचेच. अधिकारी कोण? त्यांचेच. मग आता ठेकेदारांची पोटं भरायला तुम्ही प्रत्येक 4-5 वर्षाला, 5 वर्षाला एका ठिकाणी एकाच रोडला 3 वेळा कधी फंड टाकणार असाल तर हे जनतेचा पैसा, शासनाचा पैसा, हे लुटालूट कशासाठी पाहिजे? आजही परत तुम्ही तीच चूक करताय. आज तुम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी रस्ते मंजूर केलेत, परंतु ते रस्ते मंजूर करत असताना आज तुम्ही परत तसंच काम करणार आहात का? आज पहिले रस्ते करणार, मग परत ती नळ पाणी पुरवठा योजना आजपर्यंत कार्यान्वित झालेली नाही. ते फक्त पाईपलाईन टाकून तसेच ठेवलेले आहेत, त्याच्यावरती कोणत्या प्रकारची नळ जोडणी झाली नाही. त्या नळ जोडणीसाठी विचारणा केली असता सीओ पहिले पाठीमागचे जे सीओ होते ते म्हणतात ते नळ जोडणी करण्यासाठी आम्हाला कोटी 1.5 कोटी रुपयाची गरज आहे, कारण त्याचा खर्च आहे. मग आता मला तुम्ही सांगा का हे दोन नेते 10-10 कोटी 15-15 कोटी कधी ह्या गावामध्ये आणत असतील तर त्यांनी पहिले ते 1.5 कोटी रुपयाचं 75-75 लाख दोघांनी द्यावे. त्या 1.5 कोटी रुपयामध्ये सर्वांचे नळ कनेक्शन जे आहेत नवीन पाणी पुरवठ्याला, ती नवीन पाणी पुरवठा जी यांनी ताब्यात घेतलेली आहे त्या नळ पाणी पुरवठा योजनेचे पहिले नळ कनेक्शन जोडावे, जोडून सगळे खोदकाम करावं. खोदकाम केल्यानंतर त्या ठिकाणी परत गटर व्यवस्था करून घ्यावी आणि गटर व्यवस्था केल्यानंतर परत त्यांनी त्या ठिकाणी रस्त्याचं काम करावं. म्हणजे यांच्या कार्यकर्त्याचा जो धंदा जो आहे, जो प्रकार आहे हा कुठेतरी थोडासा थांबल.
कारण पाठीमागच्या वेळी दादांनी कामं आणली, दादांनी सांगितलं निविदा काढा, त्याच्या निविदा झाल्या, त्याच्या सगळ्या जाहीर झाल्या आणि त्या टेंडरमध्ये बाहेरच्या लोकांनी टेंडर भरले, तर बाहेरच्या लोकांनी टेंडर भरल्यामुळे ते निविदा रद्द करण्यात आल्या आणि परत त्याच्या निविदा होणार आहे. ठीक आहे, तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना, तालुक्यातल्या गावा लोकांना रोजगार भेटायला पाहिजे ह्या मताशी मी पण सहमत आहे. परंतु तो रोजगार भेटत असताना कशा पद्धतीने त्यांनी कामं करावी हे पण त्यांच्यावरती बंधनकारक आहे ना, का हे बंधनकारक नाही, फक्त धंदाच करायचा? तर माझा दोन्ही नेत्यांना हात जोडून विनंती आहे का तुम्ही ही जे काम पद्धती, तुमची कार्यपद्धती चाललेली आहे, ही कार्यपद्धती कुठेतरी तुम्ही बदला हो. तुम्हाला विनंती आहे, पहिलं मार्गाने जा. तुमच्यासारखे मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्यासारख्या नेत्यांना आम्ही काय मार्गदर्शन करणार? आम्हाला ही बाब सांगावी लागती. अधिकारी झोपलेले आहेत. अधिक वित्त आयोग, 15 वित्त आयोग याच्या माध्यमातून आणि त्यांनी तिथं सगळे स्ट्रीट लाईट बसवले. आता परत 50 लाख रुपये. चांगलं आहे, गावामध्ये लाईट यायला पाहिजे, उजेड व्हायला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी दिवाबत्ती बसायला पाहिजे. परंतु ते दिवाबत्ती बसवत असताना हे 50 लाख रुपये कशा कशा पद्धतीने तुम्ही खर्च करायचं नियोजन चांगलं व्हायला पाहिजे साहेब. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नाही तर ह्याच्यामध्ये तुम्ही आणलेला फंड भलतीच लोक गुंडाळून घेऊन निघून जातील, तुम्हाला कळणार पण नाही. असं व्हायला नको म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही बारकाईने ह्या कामावरती लक्ष द्यावं. आम्ही तर बारकाईने लक्ष देणारच आहे. आम्ही कोणत्याही कामामध्ये काही खपून घेणार नाही. रस्त्याचं कामं खोदल्याशिवाय आम्ही रस्त्याची कामं करू देणार नाही. कारण गावामध्ये घरं वरती, घरं खाली आणि रस्तेवरती अशी पद्धत नको साहेब, आमच्यावरती अत्याचार करू नका. त्यानंतर आता सभा परत साहेबांनी या ठिकाणी गावठाण हद्दीतील बोळा बोळात पेविंग ब्लॉक बसविणे. आता कोणत्या बोळात बसवणार आहेत मला काही माहीत नाही. डायरेक्ट 25 लाख रुपये टाकलेले, पण त्या बोळांमध्ये कसं नियोजन करणार आहे, काय नियोजन करणार आहे? मग ते कार्यकर्त्यांच्या फायद्यासाठी नियोजन आहे का लोकांच्या हितासाठी नियोजन आहे का जनतेच्या हितासाठी नियोजन आहे का तुमचा विकासाचा मुद्दा आहे त्यासाठी नियोजन आहे, हे पण लोकांना कळायला पाहिजे. हात जोडून माझी तुम्हाला विनंती आहे पुन्हा एकदा का तुम्ही हे जे डबल डबल रस्त्यावरती पैसे टाकलेत, गावठाणामध्ये जितके रस्ते आहेत हे सगळे रस्ते दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आज होतात आणि सगळे रस्ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, कधी दादांनी फंड दिला, कधी तुम्ही फंड दिला, या माध्यमातून कधी ग्रामपंचायतीने काम केलं, तर अशी लुटालूट नको हो, अशी लुटालूट नको हो. तुम्हाला हात जोडून विनंती, कुठेतरी हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं काम थांबवा. आता सर्वात महत्त्वाची बाब, एक काम तर डबलच टाकले दोघांनी मिळून, म्हणजे एकाच रस्त्यावरती दोन पैसे दोघांनी पैसे टाकलेले. आता एक रस्ता आहे तो मुळेवाडी ते वाघवस्ती, ते दादानी टाकले 26 लाख रुपये. मला वाटतं त्याचं टेंडर प्रक्रिया पण आता शेवटच्या स्टेपला आहे. आणि आता साहेबांनी परत त्याच्यावरती टाकले 25 लाख रुपये त्याच रस्त्यावरती. मग एकाच रस्त्यावरती दोन फंड कसे काय? हे संशोधनाचा विषय. तर तुम्ही पहिले तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा, आपल्याकडे माहिती घेऊन येत असताना आता तुम्ही एका सत्तेमध्ये आहात, ठीक आहे, आम्ही बाजूला आहे, आमची छोटीशी शक्ती आहे, आम्ही काय तुम्हाला पुरू शकत नाही, परंतु आमची शक्ती छोटी असली तरी ती आमची स्वतःची आहे, आम्ही कोणावरती डिपेंड नाही. आमच्या स्वतःच्या अकलीने आम्ही या ठिकाणी या सगळ्या मुद्दे, हे प्रश्न आम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर मांडत असतो. तर तुम्ही हे मला सांगा, तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा ना का एक काम कधी दादांनी कधी केलेलं असेल किंवा तुम्ही केलेलं असेल, तुम्ही एका एका जागी बसा ना, तुम्ही दोघं लोक.
आता तुम्ही एकत्र सत्तेमध्ये आहात ना, आणि हे डबल डबल पैसे काय प्रकार आहे याची चौकशी करा. विचारा तुमच्या कार्यकर्त्यांना, बाबा काय प्रकार आहे हा? दादांनी ऑलरेडी तिथं पैसे टाकलेले आहेत, त्याचं टेंडर आता फायनल स्टेजला आहे, माझ्याकडे सगळ्या यादी आहेत, सगळी माहिती मी या ठिकाणी घेतलेली आहे. तर मग अशा पद्धतीने ही कामं नको आहेत हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि अशाच पद्धतीने ही जे डबल डबल टिबल टिबल जी कामं चाललेली आहेत आणि नगरपंचायतची ही पठणी वसुली अशा पद्धतीने जी चाललेली आहे. आता आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी का आज मी तुम्हाला या नगर विकास अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी एक सूचना देतोय का आम्ही सांगितल्या सूचनाचं पालन तुम्ही करा, अन्यथा आम्ही रस्त्यावरती येऊ. आम्ही कोणताही प्रश्न आमच्यासाठी घेऊन येत नाही. तुमच्या कार्यालयामध्ये मोठ्या पद्धतीमध्ये लोकांना हेलपाटे मारावे लागतात, लगेच लगेच कामं होत नाहीत, खरेदी खताची नोंद ती लवकर होत नाही, जन्ममृत्यूचे दाखले लवकर मिळत नाहीत, बाकीचे जुने विवाहाचे दाखले असतील ते लवकर मिळत नाहीत. जे कारभार तुमच्याकडं जुन्या पद्धतीने चालू आहे त्याच्यामध्ये मोठी विटंबना आहे. तुमची पठाणी वसुली जी आहे म्हणजे ह्याची उतार्याची आणि ही दंड लावण्याची ही पद्धत तुम्ही बदला, अन्यथा सगळ्या गावकऱ्यांना घेऊन येऊन तुमच्या कार्यालयामध्ये एक तर मी तुमच्या कार्यालयाला कुलूप लावील, नाही तर तुमच्या कार्यालयामध्ये येऊन तिथं बसल आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. तुम्ही ह्या ज्या सगळ्या काय बाबी आहेत हे सगळ्या बाबी तुम्ही सुधारून घ्या, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो या आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. आणि ह्यानंतर ज्या पद्धतीने हे काय सगळं काम चाललेलं आहे हे काम तुम्ही या ठिकाणी थांबवा. हायवेला एक खोदकाम झालं, फायबर लेन ती टाकली तिथं. आता तुम्ही जेव्हा तो माणूस जेव्हा इथं येतो कामाला तर त्यांनी मंजुरी तर परवानगी तर घ्यायला पाहिजे ना आपल्या मनसरकरांची, का तुम्ही मंजुरी परवानगी घेत नाही? तुमची परवानगी घेतली असेल मग त्यांनी आज जो रस्ता खोदून गेला आहे किंवा ज्या चुकीच्या पद्धतीने इथं काम केलं याला जबाबदार कोण? नगर परिषदेचे प्रशासन जबाबदार का ती लोक जबाबदार? मग तुम्ही या ठिकाणी बसून काय करता? एखाद्या गरिबांनी कधी काय काम काढलं त्याला लगेच तुम्ही नोटीस काढता, लगेच त्याला नगरपंचायतमध्ये बोलून घेता, मग त्यांना तुम्ही का नाही बोलून घेतलं? मग त्यांनी ते रस्ते सुधारले का नाही? या सगळ्या बारीक बारीक बाबी आहे. मनसरकरांनो जागे व्हा, जागे व्हा. मी तुमचे प्रश्न मांडतोय, व्यक्तिगत माझा याच्यामध्ये कुठेही लाभ नाही, मी कुठेही कमिशन एजंट नाही, मला कोणत्या प्रकारचं कमिशन पाहिजे नाही, मी कमिशन घेत नाही आणि कमिशन घेणाऱ्याला मी सोडत नाही. परंतु एक लक्षात ठेवा, अशा पद्धतीने कधी कारभार चालला तर याच्यामध्ये आपलं नुकसान आहे, आपलं नुकसान आहे, आपलं नुकसान आहे, एवढंच तुम्हाला या ठिकाणी थांबतो. आणि जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, आपल्या हक्कासाठी लढा, दंड भरायचे पैसे बंद करा, उतार्याचे पैसे द्यायचे बंद करा, तरच हे का अधिकारी सुधारतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.